नमस्कार मंडळी, सोलापुरी recipe मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे कांदा पोहे. तर हे पहा, मी असा मस्त एक मोठा मीडियम साईजचा चिरलेला कांदा घेतलेला आहे, उमे उभा कापलेला आहे. तुम्ही चौकोनी पण कापू शकता, आडवा. तर हे पहा, मस्त असं मी कांदा कापलेला आहे. मी त्यामध्ये टाकत आहे मिरची. हे पहा, तुम्ही जर आज आपले नवीन व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हलवून घ्या. आज आपण दोन प्लेट कांदा पोहे बनवणार आहोत. त्या हिशोबाने आपण एक मीडियम साईजचा कांदा कापून कट करून तो उभा कापलेला आहे. त्यामध्ये अशी मिरची, दोन चार मिरच्या टाकून हे पहा मस्त असं तळू द्यायचं आहे. त्यामध्ये आपणार आपण टाकणार आहोत मोहरी. हे पहा, मी मोहरी पण दाखवलेली आहे तुम्हाला. ही पहा, ही मोहरी टाकलेली आहे आपण. मस्त अशी तडतडू द्यायची मोहरी, नाहीतर दाताखाली करकर अशी लागते. तर हे पहा, व्यवस्थित अशी तडतडली. त्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे. जिरे लगेच तडतडतात, त्यामुळे आधी मोहरी टाकून घेत जा. तर ही एक टिप्स सांगितलेली मी तुम्हाला आहे, कधीही भाजीला फोडणी टाकताना पहिला जी मोहरी टाका आणि नंतर मोहरी तडतडल्यानंतर मगच जिरे टाका. हे पहा, मी टाकलेले आहे कढीपत्ता. मस्त असा कढीपत्ता पण तडतडू द्यायचा. आता कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे. हे पहा, मस्त असे फ्राय होऊ द्यायचे शेंगदाणे पण. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये डाळे. कोण फुटाणे म्हणते, कोण डाळे म्हणते, तर मी त्याला डाळे म्हणते. पहा, मस्त असे आपण डाळे टाकून घेऊया त्यामध्ये. आणि मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, व्यवस्थित असे मस्त असे कांदा पोहे झालेले आहेत. पहा, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. मस्त असे पाच मिनिटात तयार होणारे कांदा पोहे आहेत. थोडीशी हळद, तर ही पण आपण मस्त असं हलवून घेऊया. हे पहा, मस्त असं हलवून घ्या. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर पण चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया पोहे. हे दोन प्लेटच्या हिशोबाने पोहे आहेत. दोन प्लेट पोह्याला मीडियम साईजचा मी कांदा कापलेला होता. आणि मस्त असा कांदा तुम्ही फ्राय होऊ दिला ना तर पोहे इतके सुंदर होतील. आणि पोहे मी फुल व्हिडिओ हा टाकलेला आहे. त्यानंतर मी भिजत घालण्यापासून ते तुम्हाला पोहे बन प्लेटात घेईपर्यंत मी पोहे बनवून दाखवणार आहे. मस्त असे आता पोहे हे हलवून घ्या. हे पहा, सुंदर पाच मिनिट त्याला लो फ्लेमवर ठेवा. थोडीशी लो फ्लेम करा, हाय करू नका. आपलं मीठ घालायचं राहिलेलं आहे, तर मीठ घालून घेऊया आपण. चवीनुसार मीठ घाला, थोडं थोडं करून. हे पहा, मी घालून दाखवलेलं आहे तुम्हाला. थोडं करून असं मीठ घालून घ्या आणि एक एकसारखं हलवत राहायचं. हे पहा, दिसते का तुम्हाला व्हिडिओमध्ये सुंदर असं. हे पहा, मी अशी कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. आणि आता आपण पोहे सर्व करण्यासाठी घेऊया. पण मस्त असे प्लेटमध्ये पोहे आपण थोडंसं हलवून घ्या अजून एकदा. इतके मऊ आणि लुसलुशीत असे पोहे तयार आहेत. पाच मिनटासाठी आपण लो फ्लेमवर झाकण झाकून ठेवूया पाच मिनिट. तर पोहे होईपर्यंत आप तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन recipe पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोलापुरी recipe मराठी हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर हे पहा, असं आता आपण ओपन करून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत. थोडीशी चवीपुरती साखर आणि एकदम सुंदर असे पोहे लागतात. जसे आपण म्हणजे नाश्ता सेंटरमध्ये वगैरे पोहे खातो तसे लागतात. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. तर हे पहा, इतके सुंदर असे पोहे झालेले आहेत. तर तुम्हाला जर आपले पोहे आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन recipe तुम्हाला दररोज पाहण्यासाठी मिळतील. पहा कशा वाफा निघतात, गरमागरम पोहे तयार झालेले आहेत. Bye, thank you for watching.